नमस्कार मंडळी, कशा आहात? बरे मा बरे राहून माझे व्हिडिओ बघत राहा. तर मी मधुर आणि Madhur Jadhav blog YouTube channel तुमचं स्वागत करत आहे. तर आज पण आपण इलो असू उमगाव प्रीमियर लीगचं शूटिंग करण्यासाठी. तर अं, कालपेक्षा आज जरा लेट येईल मी. काल अं, बसने दिलं आहे, फक्त जरा बस आज लेट झाली, नऊ वाजले आता. तर अजून आपल्याकडे एक तास हा, तर एक तास आपण आता वाट बघायची आणि मग अं, ती इले का मग आपण मॅच वगैरे चालू होईल. तर खूप जणांचा प्रश्न असता की ह्या बॅगेत आम्ही काय घेऊन येतोय. तर ही बॅगेत काय नसता, फक्त पा पाकिटा, त्यानंतर चार्जर आहोत आणि पॉवर बँका आणि काय नसता याच्यात तितक्याचा, आणि पाण्याची बाटली असली तर असता. तर आता आपण त्यांची वाट बघूया आणि हे फुलाचं कटाडो हा, तर थंय बसाया आणि वाट बघूया. तर अजून आपल्याकडे एक तास हा, तर बसाया. तर मंडळी आता इलेल्या बघू शकतात भूषण शेठ वगैरे, अनिकेत वगैरे.
चले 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 बाहुबली.
काय नाही बघा. तर आज तिसरा दिवस आहे आणि आजची पहिली मॅच असा ती म्हणजे मर्द मावळा वर्सेस आरजी ग्रुप. तर चालू झालेल्या मॅच बघूया आपण. तर मंडळी मर्द मावळा टीमने पंच्याहत्तर रन केल्याने त्या यू पी एल मधलो सर्वात हायेस्ट स्कोर झालेलो हा. तर आता शहात्तर वयत बघण्या जिंकण्यासाठी.
फॉर्म मध्ये उचलून मारायला सात कॅच साठी म्हटलेलं आहे. काय करतात पाहू. आणि चार रन.
मंडळी, पहिली मॅच झालेली आहे आणि मर्द मावळा जिंकलेले आहेत, कारण
चांगले ट्रॉफी राजू गाडे, राजू मॅडम
स्कोरच तितकं झालेलो, तर जिंकलेले आहेत.
त्या दोन प्लेअरमध्ये चांगले
फिफ्टी मारलास आणि man of the match.
Thank you, thank you, thank
पुढील वाटचालीस शुभेच्छा.
धन्यवाद. ऑलराऊंडर बॅट्समॅन आणि बॉलर श्री यांचा जो वाढदिवस आहे, त्या वाढदिवसानिमित्त आम्ही आमच्या टीममार्फत त्यांना शुभेच्छा देतो.
चांगले फिल्डिंग प्रमोद कांबळे करतोय. खतरनाक तिकडनं पळत आलेले होते.
पुढील वाटचालीसाठी, कामगार कामगिरीसाठी त्यांना मी शुभेच्छा देतो.
होय, स्कोर झालेला होता बत्तीस रन. तरी पण चांगला स्कोर काढलेला आहे.
राजू.
विकेट जाऊन पण चांगली बॉलिंग.
म्हणजे आता दुसरी मॅच चालू झालेली आहे, साई इलेव्हन वर्सेस स्वराज्य वॉरियर्स. तर साई इलेव्हनची फिल्डिंग हा आणि स्वराज्य वॉरियर्स बॅटिंग हा. तर आता बघूया हे किती स्कोर करतात.
चांगला जसा मारलेला.
तर अं, स्वराज्य वॉरियर्सवाल्यांनी चव्वेचाळीस रन मारल्याने आता साई इलेव्हनवाल्यांका पंचेचाळीस रन ट्विन हा. तर अं, पंचेचाळीस रन करतात का बघूया आपण. चला.
पंचेचाळीस टार्गेट आहे. बॉलिंग पुढे प्रशांत प्रशांत काढलेला आहे विकेट चेतन यांचा. खतरनाक विकेट, डायरेक्ट दणका. नेक्स्ट बॉल परत मारलेला आहे, बघायचंच नाही परत तिकडे. चांगलंच बॅटिंग सूरज कांबळे यांची. दोन सिक्स मारल्या खणखणीत.
तर मंडळी, आता ती मॅच साई इलेव्हन जिंकलेली हा आणि स्वराज्य वॉरियर पराभव झालेला. आणि man of the match Suraj Kamble, काय सिक्स मारल्याने. मंडळी, तिसरी मॅच चालू हा, R C N versus A P N.
संपतोय बघत होता तिकडे.
तर अं, बघूया काय होता.
रॉंग शॉट होतो.
आणि साईला बघा, हा साई लावला आहे. जर बॅट लावलं तर तो समोरचा बॉलर कोण आहे त्याला फरक पडत नाही. बॅट लावलं तर बॉल रस्त्याच्या बाहेर.
जिम्मेदारी रहेगी इस मैच की. तो अब तक तो जो बहुत बढ़िया आपका प्रदर्शन रहा है और अपनी गेंद को अपनी ओर करनी ही पड़ेगी,
तर मंडळी, आप्पा प्रेमी यांनी हायेस्ट स्कोर केल्याने यू पी एल मधलं ब्याऐंशी रन केल्याने आणि आर सी एनला त्र्याऐंशी रन टू ना.
क्योंकि ये एकलौता गेंदबाज है वो टीम का जो इसका सही तरह से इस्तेमाल करे तो ये टीम बहुत लंबा रास्ता पार करे.
तर आर सी एनची बॅटिंग चालू आहे. तर बघूया आता काय होता.
तो उन्होंने गेंदबाजी की. हाँ, बहुत बढ़िया गेंद, वही गेंद वही गेंद और ये क्विक.
मंडळी, तिसरी मॅच झालेली आहे आणि आप्पा प्रेमी म्हणजेच आप्पा प्रेमी न्यावेली ए पी एन जिंकलेली आहेत आणि आर सी एन म्हणजेच रॉयल चॅलेंजर्स न्यावेली ही टीम बाहेर गेलेली आहे आता.
उमगाव प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस
तर आता बघूया आणि पुढे काय काय होता.
दोन हजार सव्वीस या दिवसाचा कालावधी. साहिल भाई, मेरा ऑल टाइम फेवरेट प्लेयर है साहिल भाई. तो आपके चाचा जी आए थे, मैंने आपकी तारीफ की और आप चले गए. तो वो नाराज होकर चले गए यार. क्या वो आप भाई का अच्छा खेल रहा है, लेकिन ये तो
तर मंडळी, आता चालू आहे ती क्वालिफाय वन मॅच.
जो है नहीं तो ये सीधा उनके हाथ में मैच था.
तर आता जो जिंकत ना तो डायरेक्ट फायनलमध्ये जातलो.
चालीस रन मतलब इतना बड़ा टारगेट था ये, लेकिन प्रेशर झेल नहीं पाई स्वराज वॉरियर्स की टीम.
तर आता मॅच चालू आहे स्वराज्यवाडी वर्सेस मर्द मळावळा. तर बघूया काय होता.
अच्छी गेंदबाजी अजय ने डाली है और
तर मंडळी, आता चालू आहे ती मॅच एलिमिनेटर चालू आहे, फर्स्ट एलिमिनेटर.
के लिए ई राय कांबळे ने, क्योंकि शायद मेरे को लगता है कि
तर ती मॅच चालू आहे ती साई स्टॅलवर्ल्ड वर्सेस
ओवर की समाप्ति, दो ओवर की समाप्ति पर स्कोर हुआ है सोलह सोलह रन बन चुके हैं.
आप्पा प्रेमी न्यावेली. तर बघूया काय होता यांच्यात.
सिक्सटीन रन.
बनाई है. गोविंद गावडे सामना करेंगे संभाजी गावडे का. फुलटॉस गेंद,
सही सलाह मशवरत करते कीपर जीत होगा. फिर से एक बार इस पर बॉल गैप में और सचिन फिर से एक बार गोविंद, चार रन. गोविंद गोविंद तीन ओवर की समाप्ति पर.
तीन गेंदे दस रन की जरूरत हर्षल. उल्टा के खेला हुआ शॉट, देखते क्या होता है. अजय सावंत याला अक्षय सावंत कडून शंभर रुपयाचं बक्षीस.
तर मंडळी, आताची मॅच झालेली आहे एलिमिनेटर मॅच आणि त्यामध्ये जिंकलेले आहेत आप्पा प्रेमी. तर बघूया आता पुढे काय होता.
तर मंडळी, आता चालू आहे सेमी फायनल, आप्पा प्रेमी न्यावेली वर्सेस स्वराज्य वॉरियर्स आणि त्यानंतर होतली फायनल.
अगली गेंद साहिल की, अक्कू तैयार
आता एक फायनलमध्ये टीम पोचलेली हा ऑलरेडी.
और फिर से उठा के मारा हुआ बाउंड्री लाइन के बाहर, छह रन. शानदार बैटिंग का प्रदर्शन अक्कू द्वारा.
तर ऑलरेडी एक टीम फायनलमध्ये पोचलेली हा, मर्द मरा मर्द मावळा.
साहिल थोड़ी से दबाव में. दो अक्षय आणि परत एकदा डॉट बॉल. मॅच पूर्णपणे स्वराज्य वॉरियर्सच्या हातात. अक्षयला निवांत बॉल टाकला तरी ही मॅच स्वराज्य वॉरियर्स यांनी जिंकलेली आहे. चांगली जशी खेळी दाखवली आहे त्यांनी, चांगला स्कोअर खडा केलेला आणि चांगलीच त्यांनी बॉलिंग केलेली आहे.
U P L Umgaon premier league जय भीम तरुण मंडळ यांनी चांगलंच आयोजन करून हे सहावा सीझन आता चालू आहे. चांगल्या पद्धतीने मुकाबले झालेले आहेत आणि प्ले ऑफला टीम पोहोचलेल्या आहेत चार. पहिल्या क्रमांकावर मर्द मावळाची टीम, दुसऱ्या क्रमांकावर स्वराज वॉरियर्स, तिसऱ्या क्रमांकावर साई स्टालवाट आणि चौथ्या क्रमांकावर आप्पा प्रेमी अशी चार टीमा प्ले ऑफला आपला क्वालिफिकेशन केलेले आहे. आणि आत्ताचा सामना स्वराज्य वॉरियर्स आणि मर्द मावळा यांच्यात खेळलेला आहे. चांगलेच पद्धतीने या- नियोजन करून कमिटीने चांगले सामने पार पाडलेले आहेत.
नमस्कार. आ, तुमच्या समोर आहे आपली मर्द मावळा टीम. युपीएल पर्व सहावं आपण इथे खेळतोय आणि आज आपला तुम्हाला सांगू इच्छितो की आपली मर्द मावळा टीम अतिशय सुंदर असा परफॉर्मन्स सगळ्यांनी शंभर टक्के देऊन आता फायनल मध्ये प्रवेश केलेला आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. युपीएल विषयी अं, बोलायचं झालं तर गेली सहा वर्ष अतिशय सुंदर असं नियोजन हे युपीएल ने अं, केलेलं आहे. सुरुवातीपासून जो उद्घाटनाचा कार्यक्रम झालेला आहे आणि आजचा हा शेवटचा दिवस जो फायनल पर्यंत जाणार आहे, सर्व नियोजन व्यवस्थित होते. पंचांचे निर्णय असू द्या किंवा जी कमिटी आहे, त्यांचे सर्वांचे खूप खूप आभार. अतिशय सुंदर असं हे नियोजन युपीएलचं इथे त्यांनी केलेलं आहे. त्याबद्दल मर्द मावळा टीम कडून सर्वांना खूप तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, ग्रामीण भागातील खेळाडूंसाठी एक चांगलं मंच आहे. आपल्या ग्रामीण भागातील खेळाडू चांगल्या ह्याने तयार होत आहेत. तसेच त्यांचं मॅनेजमेंट पण एक एक नंबर आहे. हे अ, सहावं पर्व आहे. गेल्या पाच वेळा पर्वापासून अ, अनेक अनेक बदल हो- होत आहेत. मागच्या वर्षी अ, पासून फुलपीच चालू केले आणि त्या त्याआधी हाफ मध्ये युपीएल होत होतं. मागच्या वर्षीपासून फुलपीच सुरू केलं आहे आणि यांचं मॅनेजमेंट एक नंबर आहे.
युपीएल विषयी मत म्हणजे मांडायचं गेलं तर कसं आहे, युपीएल हे लीग जे आहे ते गाव भागातील जे खेळाडू आहेत ते सध्या वरती येत आहेत. ज्यांना आम्ही याच्या आधी हाफिस क्रिकेट खेळत होतो, आता फुलपीस क्रिकेटमुळे कसं झालंय, सगळ्यांना बॉलिंग वगैरे या गोष्टी शिकायलाच भेटत आहेत. आणि आता सध्या युपीएल ह्या स्टेजला पोहोचलेला आहे की आता पुढच्या वर्षी लाईव्ह पण मॅचेस बघायला भेटणार आहेत युपीएलच्या. आणि जे मॅनेजमेंट युपीएलचं म्हणायला गेलं तर यंदा सगळ्यात चांगलं मॅनेजमेंट झालं आहे आणि जवळजवळ दीडशे खेळाडू आपले इथे युपीएल ला खेळत आहेत.
आणि त्याच्यानंतर पुढचं म्हणायला गेला तर युपीएल हे लीग आता सध्या खूप मोठ्या स्टेजवर पोहोचणार आहे.
मंडळी, आता फायनल होतली हा मर्द मावळा वर्सेस स्वराज्य वॉरियर्स.
मर्द मावळा आणि स्वराज्य वॉरियर.
तर टॉस होता.
मर्द मावळा आणि स्वराज्य warrior.
All the best.
क्या करता है परशुराम, देखते हैं. और फिर से ले, ले अपना स्लिप में मारा बॉल, एक रन से संतुष्ट होना पड़ेगा दोनों बल्लेबाजों को. शानदार थोड़ा सा दबाव असतो फायनल मॅच ला. प्रदीप चांगलाच फटका मारलेला अर्जुन लेग साईडच्या दिशेला, अक्कू बॉलच्या माग आणि दोन रन काढले आहेत. चांगलीच रनिंग बिटवीन दोघी बॉलिंग. आता आलेला आहे गौरव आपल्या टीम साठी काय करतोय, त्याला क्रीजवर जाऊन खेळायचं आहे आणि चांगलाच फटका मारलेला आहे. अंपायरचा
तर मंडळी, फायनल मॅच चालू आहे, मर्द मावळा वर्सेस स्वराज्य वॉरियर्स. तर स्वराज्य वॉरियर्स आता बॅटिंग करता आणि मर्द मावळा यांची बॅटिंग झालेली आहे. चौतीस रन त्यांच्यानी केल्याने पस्तीसला विन हा स्वराज्य वॉरियर्स. बघूया काय करता, पस्तीस रन काढता काय आणि यू पी एल मधली विनर ठरता काय, तर बघूया.
परशुराम स्ट्राइक पर क्या करते परशुराम, देखते हैं और फिर से उठा के मारा हुआ स्टेट की तरफ शॉट. कितने रन लेने में दोनों बल्लेबाज मार होते हैं, देखते हैं एक रन से संतोष. शानदार बल्लेबाजी. अगला गेंद अज्जू का, अज्जू को अच्छी बॉलिंग हो, फुल टॉस गेंद उठा के मारा है बॉल और फील्डर थोड़ा सा पीछे और चार रन. अंपायर का इशारा चार रन. शानदार बैटिंग. पहले ओवर में टारगेट दिया अज्जू को, अज्जू ये अच्छा सव्वीस रन झालेले आहेत. जीत की ओर बढ़ती हुई स्वराज वॉरियर्स आणि उचलून मारलेला बॉल आणि अजूनपर्यंत काय गेलेलं नाही आहे. दोन रन, एकच रन आणि रनआउटचा चान्स. एक रन काढलेले आहे. बॉल गावडे आकाश तयार आणि उचलून सांगितलेलं लेग साईडला बॉल भेटल्यावर डायरेक्ट बाहेर मारतो तो आणि तरी पण बॉल गेलेला नवीन बॉल असल्यामुळे थोडासा बाहेर जात नाही आहे. एक रन काढलेली आहे. चांगली अक्षयने सिक्स मारला तर दोन पॉईंट करून दोनशे रुपये. हा चला या दोनशे रुपये अक्षयला दोन पॉईंट करून.
जबरदस्त ये मैच स्वराज वॉरियर्स ने जीता है. यूपीएल का मर्द मावळा रनर अप और स्वराज वॉरियर्स ने ये अक्षय ने छह रन मारकर मैच जिताया है.
तर मंडळी, स्वराज्य वॉरियर्स UPL जिंकलेली या, फायनल मॅच जिंकलेली आहेत.
जबरदस्त स्वराज वॉरियर्स की टीम के लिए परशुराम, अक्कू, अक्षय, निवृत्ति, अपना यश, बबन और मर्द मावला ने भी बहुत अच्छा प्रदर्शन किया.
तर
दो साल उन्होंने फाइनल में जाके रनर अप रहे है. उनका थोड़ा सा स्कोर कम हुआ, इसी वजह से वो हार का सामना करना पड़ा, लेकिन उनका प्रदर्शन बहुत अच्छा. अज्जू गावड़े, राजू सावंत, गौरव गावड़े, रवि गावड़े, प्रमोद कांबळे, बहुत ही अच्छा प्रदर्शन किया है. खतरनाक ये मैच स्वराज वॉरियर्स ने जीता है. परशुराम ने बहुत ही अच्छा परफॉर्मेंस दिया. अक्कू गावड़े ने बहुत ही अच्छा परफॉर्मेंस.
मालक, मालक, तुमची टीम जिंकली.
जबरदस्त ये मैच हुआ है.
तीन तीन वेळा, तीन वेळा,
मर्द मावला ने भी अच्छा प्रदर्शन अपना दिया. नागोली टीम ने भी, साई इलेवन ने भी, सभी टीमों ने.
तीन वर्ष सलग.
अभी ये यूपीएल सीजन खत्म हुआ है. स्वराज वॉरियर्स ने फिर एक बार तीसरी बार ये ट्रॉफी जीतते हुए. खतरनाक ये मैच का यूपीएल सीजन कमेटी ने भी बहुत अच्छा
UPL कमिटी एक हजार एक orange cap and purple cap. या उमगाव प्रीमियर लीग साठी स्पॉन्सर पर्पल कॅप विनर संभाजी भिवा गावडे, आप्पा प्रेमी हवेली संघाकडून. जोरात टाळ्या. देवान काजू उद्योजक जांभरे यांच्याकडून पाचशे एक रुपये आणि ट्रॉफी आणि पर्पल कॅप. ट्रॉफी मान्य श्री ज्ञानेश्वर पाटील साहेबांनी दिलेली आहे. पाचशे एक रुपये देवान साहेबांनी दिलेले आहे. ऑरेंज कॅपचे मानकरी, सॉरी, पर्पल कॅपचे मानकरी संभाजी गावडे, आप्पा प्रेमी हवेली संघाकडून. यानंतर ऑरेंज स्वराज वॉरियर्स एकशे चव्वेचाळीस रन त्यांनी मारलेले आहेत आणि ऑरेंज कॅप विन केलेला आहे त्यांनी. त्यांना पाचशे एक रुपये ट्रॉफी त्यांना प्रदान करण्यात यावी. ऑरेंज कॅप, ऑरेंज कॅपचे मानकरी आकाश विजय गावडे जांभरे, स्वराज्य वॉरियर्स संघाकडून. यानंतर player of the match final मॅचचे मानकरी आहेत Prashant Pednekar, Swaraj Warriors. Player of the match final match साठी प्रशांत पेडणेकर, स्वराज्य वॉरियर्स. ट्रॉफी गोविंद गावा यांनी कृपया समोर यायचं आणि त्यांना ट्रॉफी प्रदान करण्यात यावी. Player of the match final match साठी प्रशांत पेडणेकर, स्वराज्य वॉरियर्स.
Swaraj Warriors player of the match final सातशे सत्याहत्तर रुपये सौ तेजस्विनी तेजस कांबळे, माजी सदस्य ग्रुप ग्रामपंचायत उमगाव न्यायालय. यानंतर प्लेअर ऑफ the season पूर्ण टुर्नामेंटमध्ये ज्यांनी उत्कृष्ट असा खेळ केला, पुन्हा एकदा player of the season Prashant Pednekar, Swaraj Warriors. Prashant Pednekar, Swaraj Warriors. Deepak Deepak Krishna Kamble, chairman U P L committee, त्यांनी सत्याऐंशी रन आणि दहा विकेट घेतले, असं ऑलराऊंड परफॉर्मन्स केला आहे. त्यासाठी player of the season Prashant Pednekar, Swaraj Warriors. Trophy, रोख रक्कम आणि प्रशस्ती. त्यानंतर आपले राजू सावंत, समर्थ गावडे, अजित धुरी, समर्थ गावडे, अजित धुरी, त्यानंतर सुजल गावडे, त्यानंतर गौरव गावडे, गौरव रामदास देवी, त्यानंतर आपले रवी गावडे, लखन गावडे, विनय देवणे, नाही, तो- तो दुसरा, विनय देवणे आणि प्रमोद कांबळे. UPL रनरअप मर्द मावळा दोन हजार सव्वीस चे उपविजेते मर्द मावळा संघासाठी जोरात टाळ्या. अतिशय उत्कृष्ट असा खेळ केला आहे दोन्ही संघाने. यामध्ये मर्द मावळा उपविजेता आहे दोन हजार सव्वीस. युपीएल रनरअप प्राइज आठ हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये रोख मान्य श्री लक्ष्मण विश्राम गावडे साहेब यांच्याकडून रनरअप टीमला. मर्द मावळा युपीएल रनरअप दोन हजार सव्वीस मर्द मावळा. प्रशांत पेडणेकर कॅप्टन, आकाश गावडे, सर्वांना परिचित असलेला अक्कू गावडे, विशाल, प्रदीप अमृतकर आणि all time favourite, my favourite player Akshay Dave.
ओनर सतीश अमृतकर, निवृत्ती गावडे, बबन गावडे, यश पेडणेकर, रवींद्र पेडणेकर, किरण सावंत, आपले डी एस पी दत्तू पेडणेकर आणि विक्रम जटाळे. युपीएल दोन हजार सव्वीस चे विजेते आहेत स्वराज्य वॉरियर्स. स्वराज्य वॉरियर्स दोन हजार सव्वीस चे आणि सलग चौथ्यांदा आहे काय, सलग तिसऱ्यांदा आणि या सीझनचे विजेते आहेत, सॉरी युपीएल दोन हजार सव्वीस चे विजेते आहेत स्वराज्य वॉरियर्स. पुन्हा एकदा स्वराज्य वॉरियर्स सलग तिसऱ्यांदा.
तर मंडळी, मस्तपैकी मॅच झालेले आहेत आणि स्वर घरी.
आणि आपण आता चाललेलो आहे स्वतःच्या घरी.
तर मंडळी, स्वराज्य वॉरियर्स यांनी फायनल मॅच जिंकलेले आहेत आणि ते युपीएल चे विजेते ठरलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं कमेंट नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओ. बाय.